करना होगा,
करना होगा, करना होगा.
कर्जा तो माफ करना होगा,
करना होगा, करना होगा.
बीजेपी सरकार हाय हाय
हाय हाय हाय हाय.
बीजेपी सरकार हाय हाय
हाय हाय हाय हाय.
गरीब विरोधी सरकार, विरोधी सरकार हाय
हाय हाय हाय हाय.
किसान विरोधी सरकार मुर्दाबाद, सरकार मुर्दाबाद, कर्ज माफी नहीं करने वाली सरकार मुर्दाबाद, बीजेपी सरकार होश में आओ, कर्जा तो कांग्रेस पक्षाच्या अनिल बाबू आगे बढ़ो,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. होश में आओ, होश में आओ. करनी होगी, करनी होगी. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
किसानों का कर्ज माफ करना होगा.
असं आहे की महाराष्ट्रातील शेतकरी आज अतिशय अडचणीत आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आता जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी त्यावेळेस महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की भारतीय जनता पार्टीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करू, सातबारा कोरा करू असं ठासून त्यांनी सांगितलं होतं. आता तेच देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत, आज मुख्यमंत्री आहेत. आता सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की त्यांनी जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन त्यांनी पाळावं आणि लवकरात लवकर शेतकऱ्याच्या कर्जमाफीची घोषणा करावी. त्याचबरोबर जे पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे राज्य शासनाच्या माध्यमातून 32,000 कोटीचं फसवं पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे. या 32,000 कोटीपैकी आमच्या नागपूर जिल्ह्यासाठी फक्त 96 लाख रुपये मिळाले आहेत, 96 लाख. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशाच पद्धतीची फसवी परिस्थिती आहे. हे फसवं पॅकेज आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये संत्र्याचं नुकसान झालं, मोसंबीचं नुकसान झालं, मोठ्या प्रमाणात मोसंबीची गळ झाली, सोयाबीनवर येलो मोझॅक सारखा रोग आला, त्यामुळे सोयाबीनचं नुकसान झालं. आणि इतकं मोठं नुकसान झालं असताना फक्त 96 लाख रुपये या जिल्ह्याचे देवेंद्र फडणवीस या गावचे आहेत, या नागपूर जिल्ह्याचे आहेत आणि या जिल्ह्याचे असताना सुद्धा स्वतःच्या जिल्ह्याकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. फक्त 96 लाख रुपये त्यांनी या नागपूर जिल्ह्यासाठी मदत म्हणून दिलेले आहेत. अशाच प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये आहे.